नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे Swami Krupa या माझ्या चॅनेलवर. तर हे गुलाबाचं झाड मला शिक्षक दिना दिवशी माझ्या मुलाच्या शाळेत मिळालेलं होतं आणि आज सकाळी सकाळ 7 वाजून गेले तरी एवढं धुकं पसरलेलं आहे. बघू शकता तुम्ही किती धुकं पसरलेलं आहे. आणि आज मला जायचं होतं माझ्या मोठ्या मुलाच्या शाळेमध्ये. त्यांचा वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम असल्यामुळे आवरून आम्ही लवकर त्याच्या शाळेत जाणार आहोत. आणि त्यांच्या शाळेमध्ये विविध उपक्रम असतात, त्यामध्ये शिक्षक दिनादिवशी मला हे गुलाबाचं रोप तिने भेट स्वरूपात दिलं होतं. आणि आम्ही शाळेत गेलो.
माजी आमदार, महाराष्ट्र राज्य भाजपचे प्रदेशाध्यक्ष माननीय श्री सुरेशरावजी हळवणकर साहेब.
कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माजी आमदार सुरेशरावजी हळवणकर साहेब हे होते. त्यांचं आगमन झालेलं होतं.
तसेच त्यांच्यासोबत आलेले मिश्रालाल जाजू साहेब यांचंही या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी हार्दिक हार्दिक स्वागत करते.
त्यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात होणार होती.
सर्व विद्यार्थ्यांनी टाळ्यांच्या गजरात या उपस्थित मान्यवरांचं हार्दिक हार्दिक स्वागत करायचं आहे.
बघू शकता तुम्ही, हा सगळा परिसर शाळेचा आहे. आणि आता त्यांचं आगमन झालं व कार्यक्रमाला आता थोड्याच वेळाने सुरुवात होणार होती. आज 5वी ते 9वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांचा वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या लहान मुलांचा कार्यक्रम आहे. तर मी आज तुम्हाला फक्त मोठ्या मुलांचा कार्यक्रम म्हणजे माझ्या मोठ्या मुलग्याचाच तेवढं दाखवणार आहे.
या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी
आणि शाळेचे संस्थापक, अध्यक्ष, संचालक वगैरे सर्वजण या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले होते.
प्राध्यापक डॉक्टर PD Patil sir, आपल्या मथुरा शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री हिंदूराव शेळके साहेब, अशा अनेक सामाजिक कार्यात त्यांचा उल्लेखनीय कामगिरी आहे.
आणि शाळेतील एका पुस्तकाचं प्रकाशन देखील या कार्यक्रमाच्या वेळी साहेबांच्या हस्ते करण्यात आलं होतं.
ते MA या विषयात राज्यशास्त्र ही पदवी घेतलेली आहे. त्याचबरोबर शिवाजी विद्यापीठात ते सुवर्णपदक विजेते सुद्धा आहेत.
हे बघू शकता तुम्ही, विद्यार्थी बसले सर्व शाळेचे.
असे अष्टपैलू व्यक्तिमत्व. आणि विशेष बाब म्हणजे त्यांनी जवळजवळ आजपर्यंत 3000 व्याख्यानं विविध विषयांवर दिलेली आहेत.
माझ्या मुलाला
असं व्यक्तिमत्व असणारे प्रमुख पाहुणे आपल्याला इथं लाभलेले आहेत. भाषा स्वाभिमान आमचा मान स्वाभिमानच आमची शान स्वाभिमान आमची शान अशा स्वाभिमान हस्तलिखिताचं उद्घाटन प्रकाशन मान्य श्री सुरेश हळवणकर साहेब यांच्या अमृत हस्ते इथं संपन्न होत आहे.
आणि या गॅदरिंगमध्ये माझ्या मुलाला देऊळ बंद या पिक्चरमधील गुरुचरित्राचे कर पारायण हे गाणं मिळालेलं होतं. त्याने या गाण्यामध्ये सहभाग घेतला होता आणि ते मी तुम्हाला आता थोडं दाखवणार आहे.
मथुरा शिक्षण संस्थेच्या तिन्ही शाखांच्या शिक्षक, शिक्षका, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी यांच्या हस्तकुशलनातून साकार झाले.
आणि त्याला या गाण्यामध्ये सहभाग मिळाल्यामुळे मी खूप खुश होते, कारण स्वामींच्या गाण्यात त्याला सहभाग मिळाला हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं होतं. आणि त्याचं गाणं हे 2 नंबरलाच असल्यामुळे आम्हाला लवकर घरातून निघावं लागलं होतं. आणि अशा प्रकारे त्यांचा कार्यक्रम संपन्न झाला. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला सांगा नक्की कमेंट करून. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील नक्की करा.
आहे तुझ्या पाठीशी.
धन्यवाद.